आज या आनंदमय दिनी घर असावे घरासारख्या, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती, त्या घरट्यातून पिल्लू विडावे दिव्य घेऊनी शक्ती, या उंबरठ्यावर भक्ती. असे बऱ्याच दिवसापासून ज्यांच्या सोबतीनं काम केले होते असे अशोकराव भांगरे साहेब, की ज्या घराचं मी हे उल्लेखच यासाठी केला की घर असावे घरासारख्या, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती, त्या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊन शक्ती, या उंबरठ्यावर भक्ती. याचा अर्थ असा आहे, कधीही जा, केव्हाही जा आणि कधीही कधीच या घराची दरवाजाला ताटी लावलेली नव्हती, कुलूप लावलेलं नव्हतं. घोडभर पाणी घासभर चारा, मायाचा उबारा मिळो सर्वा. या उत्पत्तीप्रमाणे त्या माऊलीने आतापर्यंत ज्ञानदानाचं अन्नदानाचं कार्य केलं. त्या घराणेशाहीचा वारस म्हणून पुढे निर्माण झालेले अमित दादा यांच्या घरी जर कधी गेलं तर कधी असं चिठ्ठी घेऊन परवानगी घ्यावी लागली नाही हो, चिठ्ठी घ्यावी लागली नाही, परवानगी घ्यावी लागली नाही, आणि आयुष्यभर हा त्या जातीचा आहे असाही कधी उल्लेख झाला नाही. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या सोबतीनं काम करताना अनेक दिवस आनंदाचे झाले, पण तू कोणाचा आहे रे, तू का आला, तू त्या पक्षाचा आहे रे, तू इथे आला, हा विषय या घराण्याचा कधीच झाला नाही. नाही इथे जाता जाता शेवटच्या क्षणी जे 2 वर्षापूर्वीचा काळ होता तेव्हा आम्ही मंत्रालयामध्ये एका कामासाठी उभे होतो. व्यासपीठ वेगळं असतं, राजकारणाचा हेतू वेगळा असतो आणि समाजाची बांधिलकी वेगळी असते, याचं उदाहरण आहे. साहेब माझ्या पुढे होते, मी पाठीमागे होतो. बावनकुळे साहेबांना भेटायला गेलो होतो, जालिंदर वाकचौरे सुद्धा तिथं होते आणि आम्ही बोलता बोलता सगळे पुढे झाले आणि पाठीमागं फिरून पाहिलं, छोटासा गंगाराम धिंदळे दिसला. गंगा तू इथं कसा रे? म्हणलं, साहेब असं माझं काम होतं. मला का बोलला नाहीस? याला माणुसकी आणि माणुसकीचा झरा म्हणतात. माझं काम असताना पक्षाचं वेगळं काम असू द्या, परंतु त्यांनी त्याच वेळेला बावनकुळे साहेबांना सांगितलं, अरे आमचा कार्यकर्ता आहे, माझ्याबरोबरच असतात, त्याचे वडील सगळ्या गोष्टींनी, आणि ते काम माझं झालं. पर्यायाने हे सांगताना एक गोष्ट करावी लागते की ज्यांच्या बापाने जे कर्तृत्व केलं त्याच्या मुलांनी करावं लागतं, उगाच कुणावर आरोप ठेवून चालत नाही. आता या ठिकाणी व्यासपीठावर बरेच विचारवंत बसलेले आहेत. मला हे सांगताना आज प्रमुख उपस्थितीमध्ये आपण हा जो कार्यक्रम आहे हे माहीत नव्हतं, बिना परवानगीचा आलो त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो.
माझ्या वैयक्तिक कामानिमित्त मी इथं आलो होतो. मामा माझ्याकडे काल मला आता बोलता बोलता बोलले की मी तुम्हाला सांगणार होतो पण वेळ मिळाला नाही. जावा असो, काय म्हणतात ना, ज्यांना द्यायचं असतं ते कुठूनही देत असतात, तसं मला कुठून यायचं होतं तो योगायोग समजा, नाही तर मी जाणीवपूर्वक आलो असंही समजा. परंतु या ठिकाणी सगळे विचारवंत बसलेले आहेत. काल परवाचा एक उद्देशाने आपण एक विषय महत्त्वाचा मला वाटला, इथे बोलता बोलता बऱ्याच जणांकडनं ऐकलं की पर्यटन बरोबर आहे. पायात नसते पायतान बाजाराला नसतो आणा, पायात नसते पायतान बाजाराला नसतो आणा, पोटाची आग विझवण्यासाठी इथला आदिवासी फिरतो रानाबना. तुझा आहे रे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, आमच्याजवळ आमचं काय आहे साहेब याची जाणीव प्रत्येकाला आहे हो. पण एकाच गोष्टीची उणीव आहे. यापूर्वी एक काम करत असताना पर्यटनावर मी माझं म्हणून सांगत नाही, पण या सातेवाडी विभागामध्ये वॉटरसेट नावाचा एक प्रकल्प उभा केला. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची कामगिरी बजावताना सयाजी आसोले आणि गंगाराम धिंदळे दोन व्यक्ती होते. या कृषी विभागाने त्याला पूर्णपणे नकार दिला होता. आज साधारण वरच्या त्या गावांमध्ये प्रत्येक गावात कमीत कमी 20 शेततळी उभे राहिलेत भाऊ, कमीत कमी एका गावात. आणि त्यामधूनच या तालुक्यामध्ये 4 ॲग्री प्रोड्युसर कंपन्या उभ्या राहिल्या. तो प्रकल्प आणण्यासाठी विरोध का होता? कारण इकडल्या भागातल्या प्रत्येकाच्या घरात घोडभर पाणी घासभर चारा, मायेचा उभारा मिळो सर्व. घोडभर पाणी जर असलं ना तरच त्याची शेती पिकू शकते साहेब. पाणीच जर नसेल तर काय करणार आहात? अरे वन वन फिरत होता. आता प्रत्येक गावात 20 शेततळे झाले आहेत. शिरपुंजापर्यंत ते गावं आहेत. साधारण इकडले 42 गावं आहेत. या 42 गावांमध्ये वॉटर सेटचा प्रकल्प उभा केला. आणि त्यातून आता या विषयानुसार सांगतो की त्या शेतकऱ्यांना 100% अनुदान, 10% त्यांचा हिस्सा होता, पण 100% अनुदानावर ते शेततळी उभी झालेत. त्या शेतकऱ्यांना जर का आपण या पर्यटनामधून भाऊसाहेब वाकचौरे साहेबांकडनं जर रिक्वेस्ट केली, प्रत्येक ग्रामपंचायतचा ठराव घेतला की या गावामध्ये इतके शेततळे आहेत, त्यांना मच्छीचं बीज जर दिलं तर तिथलाच रोजगार उभा राहील, तो शेतकरी उभा राहील. एक गोष्ट तितकीच महत्त्वाची होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या शेतकऱ्याला पाणी मिळालेलं आहे, त्या पाण्याच्या जोरावर तो त्याची शेती चांगल्या पद्धतीनं पिकवतो. म्हणून मार्केट कमिटीच्या माध्यमातून राजूर सारख्या ठिकाणी एक मार्केटिंग उभा असणे आवश्यक आहे. दोन्ही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. तिसरा मुद्दा असा आहे की आपण म्हटलं की पर्यटनावर, तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपणाला त्याचा विशेष भाग घेतला पाहिजे की त्या विभागामध्ये इथे मगाशी पोपटरावांनी सांगितलं की भैरवगड किल्ले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मला ते मान्य आहे. पण हे करत असताना जसा नेटचा किंवा म्हणजे रेंजचा विषय येतो तोही विषय तितकाच महत्त्वाचा आहे. पण ते करत असताना ही क झोनमध्ये हे जर जसं साहेब तुम्ही त्या विभागामध्ये पर्यटनाला क दर्जा प्राप्त करून दिला, त्या पद्धतीचा या विभागाला जर क दर्जा प्राप्त झाला तर निश्चितपणाने पर्यटक इकडल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने वाढतील. तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून मगाशी पोपटरावने सांगितलं की इकडे तिकडे आयुर्वेदिक वनस्पती आहेत की सर्पावर औषध देणारे लोक आहेत, असे वैद्य लोक एकत्र केले आणि त्यांचं पॅकिंग, प्रोसेसिंग अँड मार्केटिंग जर केलं तर निश्चितपणाने आपणाला त्यातून हे रोजगार निर्माण होऊ शकतो. या पद्धतीनं आपणाला या रोजगाराच्या संधी. आता शेवटच्या मुद्द्याकडे, प्रत्येकाकडे शेती आहे, कारण शेती, मी शेतकरी आहे, शेती माझा अलंकार आहे, मी शेतकरी आहे, शेती माझा अलंकार आहे, सोन्या चांदीचा नसला तरी अतिशय मौल्यवान आहे, त्याला जपावं माणसाने शेवटच्या श्वासापर्यंत संयम, विवेक, सदाचार यांच्या सावलीत ठेवलं तर तीर्थ आहे, वाहिलं तर गंगाजळ आहे. मग मला एक सांगा, आपण पिकवतो पिकवतो पण विकण्याची अक्कल नाही, इथे आपण मार्केटिंगला कमी पडतो. आणि म्हणून इथल्या तरुणांना पॅकिंग, प्रोसेसिंग अँड मार्केटिंग या चार गुणधर्मांवर जर इथला तरुण उभा केला तर निश्चितपणे इथला तरुण सक्सेसफुल होऊ शकतो. Successful farmer is the four act accepted in you. माणसाने चार गुणधर्म जर त्या व्यक्तीमध्ये असतील, म्हणजे एक व्यक्ती आपल्याकडल्या महिला उदाहरण घ्या, एक आंब्याचं झाड आहे, तिथं एक आंब्याच्या झाडावर आंबे आहेत, एक महिला जाते, ते आंबे तोडते, आणते, पाटी भरून पिकवते, राजूरला जाऊन विकते. पण तेच एक दुसऱ्या कॅटेगरीतला एखादा मुलगा ते आंबे घेतो, एका पॅकेटमध्ये आल्यानंतर एका बॉक्समध्ये पॅक करतो, जिलेटिंग लावतो आणि एका पेटीची 1 ते 2 डझनाची किंमत 300 ते 400 रुपये, 300 ते 400 रुपये घेतो आणि माझी महिला एका पाठीवर आंब्याचे 300 ते 400 घेते. म्हणजे तिथं काय झालं, त्याचं पॅकिंग झालं, प्रोसेसिंग झालं आणि त्याला हे कसे चांगले आहेत हे शिकवलं, गोड आहेत, चिकट नाहीत, गावरान पद्धतीचे आहेत, ही मार्केटिंग झाली. म्हणून पॅकिंग, प्रोसेसिंग आणि मार्केटिंग यांचं ट्रेनिंग देणे ही खऱ्या अर्थानं आपणाला गरज आहे. एक मुद्दा झाल्यानंतर दुसऱ्या मुद्द्याकडे आपण जा. आपल्याकडे गावरान जांभळं पडलेले असतात, जांभळाच्या बियाची पावडरसुद्धा 150 ग्राम जर घेतली तर 250 रुपयाला विकते. जांभळीखाली अनेक बिया पडलेल्या असतात. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग अशी तुम्हाला बोलता बोलता मी म्हणलो, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. तुमच्याजवळ तुमचे उद्योग आहेत पण तुम्ही शोधत नाही, बरोबर आहे? म्हणजे तो उद्योग आपल्या जवळ आहे. त्या जांभळाच्या बियाची पावडर आपण प्रकल्पाकडनं मशिनरी घेतलं, त्या पापडच्या तशी एखादी मी छोटीशी गिरणी घेतली, त्याची पावडर बनवली, पॅकिंग केली आणि त्याच्यावर FSIचं लायसन टाकलं, पॅकिंग केली तर निश्चितपणे त्याचं मार्केट होऊ शकतं. पुन्हा एकदा फिरून येतो का नेटवर्कचा विषय, तेच आपण नेटवर्क सर्च करून टाकलं तर चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग होईल. आता सर्वात शेवटच्या मुद्द्याकडे येतो की आपण हा भात पिकवतो, पारंपरिक वाणाला बायोडायव्हर्सिटी अँड ॲक्सेप्टेड you. प्रत्येकानं बायोडायव्हर्सिटीचा जर अभ्यास केला, पारंपरिक वाणाचं संवर्धन आणि संवर्धन, मार्केटिंग या गोष्टीवर जर काम केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं. आपल्याकडल्या तांदळामध्ये या विभागामध्ये 2,500 ते 3,000 मिलीमीटर पाऊस पडतो.
इथे कोणत्याही प्रकारचं केमिकल निघत नाही, याचं जिवंत उदाहरण मी आहे. कुणाला प्रश्न विचारायचा असेल तर निश्चितपणे विचारा. त्याचं कारण असं, तुम्ही प्रत्येकजण सांगतात की मी युरिया वापरतो, केमिकल आहे, नथिंग. युरिया साहेब केमिकल नाही, युरियामध्ये नत्र आहे. एका गोणीमध्ये 23% नत्र, बरोबर आहे ना? 46% शेकडा म्हणजे 23% 50 किलो. किती गोण्या वापरतात? 3 गोण्या, 4 गोण्या, 5 गोण्या. याच्यापेक्षा युरिया वापरता का? नाही वापरत. आणि मग त्याच्यामध्ये जेव्हा युरियाचा वापर होतो, युरियामध्ये नत्र आहे, नत्र हे हवेत विलीन होतं, इतका वारा जोराचा आहे, त्याच्यामध्ये काय टिकणार आहे? 151 केमिकल तपासलेला मी समोर तुमच्या उभा आहे. कोणत्याच प्रकारचं तुमच्या तांदळात केमिकल निघत नाही नाही. म्हणून माझा तांदूळ 7 देशांमध्ये जातो. अतिशयोक्ती वाटेल कुणाला. अमेरिकेच्या सॅन फ्रान्सिस्कोच्या 2 लेडीज 4 दिवस माझ्या घरी राहिल्या होत्या. English speaking in every day. प्रत्येक दिवस त्यांच्याबरोबर इंग्लिश बोलत होतो आणि चांगल्या पद्धतीनं सांगत होतो. माझीच बायको मला म्हणत होती, तुझी आता त्यांच्याच बरोबर करायची वेळ आली. म्हणजे काय असतं की याला थोडंसं मार्केटिंग करणे गरजेचं असतं. आणि आता माझा प्रत्येक महिन्याला 2.5 ते 3 टन माल परदेशात जातो. कुणाला नेटवर सर्च करायचं असेल तर सांगतो, टू ब्रदर्स कंपनी आहे इंदापूरमध्ये. त्या टू ब्रदर्स कंपनीला आपल्याकडला जो माल जातो त्याची पूर्ण डॉक्युमेंटरी आपल्या शिरपुंजात केलेली आहे, शिरपुंजात केलेली आहे. रोपणी टू कापणी टोटल डॉक्युमेंटरी 7.5 करोड लोकांनी देश पातळीवर पाहिलेली. हा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म आहे. म्हणून आजपर्यंत आणि त्यातूनच या 5 गावची राजूरमध्ये कंपनी निर्माण करून धारेराव फार्मर्स प्रोड्युसर कंपनी केली आणि त्या कंपनीच्या माध्यमातून राजूरमध्ये ऑफिस आहे. आताच दीपावलीलाच राजूरमध्ये मोठ्या प्रमाणात एक मिल तयार होईल. तुमचा माझा असणारा माल आम्ही सहज खरेदी करू शकू, जेणेकरून इथला तरुण, इथला शेतकरी वाचेल ही भावना. आणि खऱ्या अर्थानं या पद्धतीचं काम भाऊ आपणाला करणं गरजेचं आहे. राजकारणाच्या वेळेस राजकारण कोणी कसंही करा, त्याबद्दल माझ्यासारख्या पण शेतकरी जगला पाहिजे. हा शेतकरी जगला पाहिजे, सीमेवरचा सैनिक जगला तर देश जगेल आणि इथला अन्नदाता जगला तर हा देश सुखी होईल. ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आणि तरुणांनो, एक गोष्ट लक्षात करा, प्रत्येकाने या टोपीखाली दडलंय का याची जाणीव ठेवा. कारण आज उघड्या टोपीवाल्या लोकांनो तुमचे डोक्यात काहीच राहिलेलं नाही. तुम्हाला फक्त एक चपटी आणि बॉटल मिळाली की तुम्ही उड्या मारायचं काम करतायत. इथं तुम्ही थांबलं पाहिजे, हे तरुणांना माझं आव्हान आहे. या सगळ्या गोष्टी करणे कितपत महत्त्वाची गरज आहे. कारण आपला बाप काय होता, मी मगाशी म्हटलं, पायात नसते पायतान, बाजाराला नसतो आणा, झोपडीत ज्ञानाचा दिवा जळावा म्हणून तुमचा बाप आईबाप जळत असतात. आणि खऱ्या अर्थानं वरचे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत हो. क्लास 2 क्लास 1च्या जागा तुमच्यासाठी मोकळ्या आहेत, पण तिथपर्यंत जातच नाही. 12वी झाला का मी प्यायला सुरुवात केली, लग्न झालं संपलं का मी विषय फिनिश.
आणि ह्या खऱ्या अर्थाने आपण तिथे थांबू नये हे माझ्यासारख्या एका तरुणाला वाटतं. मी तुमच्यामधलाच आहे, आज तुमच्यामध्येच राहतोय, परंतु थोडंसं वेगळं करण्यासाठी आज आम्ही प्रत्येक गोष्ट करतोय. अजून 2 वर्षांनी लक्षात ठेवा, गंगाराम धिंदळे इंटरनॅशनल मार्केट मिळवल्याशिवाय राहणार नाही याने नाही. म्हणजे मी नाही मिळवणार, ते तुम्ही मिळवणार आहात, कारण तुमचं प्रोडक्शन मी पॅकिंगमध्ये घेऊन विकणार आहे. आणि हीच खऱ्या अर्थाने तुम्ही खऱ्या अर्थाने त्या कंपनीचे मालक आहात, आम्ही फक्त ते चालवण्याचे एक वाट्याने आहोत. ही सर्वात महत्त्वाची गरज आहे. या कुटुंबाने जे समाजासाठी केलंय, आतापर्यंत ज्यांना नको होतं, पहा कुणी असावं, आयुष्य कुणाला किती आहे काहीच माहीत नाही, ईश्वराची लला कुठपर्यंत आहे काहीच माहीत. उभ्या आयुष्यामध्ये 2 खंदे नेते या तालुक्यातून गेले. बापलेकासारखं नातं या समाजामध्ये होतं. कोणताही प्रसंग आला तरी पिचड साहेब कधीच म्हटले नाहीत अशोक भाऊ असे आहेत. पण काल परवा झालेली पिढ्यावर बाकी टळटळ टळटळ वळवळ करते नुसती. अरे कुठले, अरे राघोजींचा वारसा चालवलाय रे, अरे राघोजींच्या वारशाचा हे भांगरे वंशज आहेत असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. आणि ते निश्चितपणाने, कारण या तालुक्यामध्ये 3 गोष्टीवर राघोजींनी काम केलं. एक, इथली सावकारशाही हटवली, 2, इथल्या माता भगिनींचं संरक्षण मिळवलं, आणि 3, इथलं जंगल आणि जमीन मिळवून दिली. या तीनच गोष्टीवर हे कुटुंब काम करत आहेत. या तालुक्याची जडणघडण करण्यामध्ये सिंहाचा वाटा असणाऱ्या या दोन्ही नेत्यांना सलाम करतो आणि त्यांच्या वारसांना पुन्हा सांगतो की या तालुक्याला एकजुटीनं जगवायचं असेल तर तुम्ही आणि आम्ही एकत्र येणे गरजेचं आहे, तरच इथल्या ह्या वलाडेशाहीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही खऱ्या अर्थाने आजची गरज आहे. भाऊ, तुम्ही आज वाढदिवसाच्या निमित्ताने नव्हे तर एक समाजामध्ये एक वेगळा मेसेज देण्यासाठी इथे आलेला आहात याची मला सगळी जाणीव आहे. आपण सगळ्या आदिवासी भागातून नव्हे तर या तालुक्याच्या आणि माझ्या शिरपुंज गावाच्या वतीनं, सातेवाडी गटाच्या वतीनं, मवेशी गणाच्या वतीनं मी आपणाला उदंड दीर्घ आयुष्य मिळो आणि पुन्हा एकदा या 300 अटींवर म्हणजे या 3 गोष्टी एकत्र करून यांचा बिमोड करण्यासाठी आपण उभं राहावं अशा दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो. बोलता बोलता काही शब्द चुकले असतील. काल परवा आम्ही एक गोष्ट इथं मोर्चा काढला होता, त्यावेळेस मी एक शब्द वापरला होता, राम लक्ष्मणाची जोडी आहे आणि रावणाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीच्या या रावणाचा नाश करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया आणि भाऊंना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देऊया. ताई, तुमचं नाव घेतलं नाही, चुकलं माझ्याकडनं, माफ असावी. आपण सगळ्यांना या सगळ्यांना व सगळ्यांच्या वतीनं मी एकदा माफी मागतो. आणि व्यवसायाच्या बाबतीमध्ये सगळेजण आपण एक जणांनी जगा आणि चांगल्या पद्धतीची शेती पिकूया. आपण एकदा सगळ्यांच्या वतीनं यांना शुभेच्छा देतो, याच ठिकाणी थांबतो. चुकला असेल तर माफ असावी, सत्याच्या चाळणीतून चोळून घ्यावा आणि फलपट असेल तर टाकून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.